तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही चवळीच्या उसळची रेसिपी? बघा किती मस्त टेम्पटिंग दिसते. लग्न समारंभामध्ये बनवतात अगदी तशीच त्या पद्धतीने, महाराष्ट्रीयन पद्धतीने आमच्या. हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या उर्वी शॉर्ट्स अँड रेसिपीज या चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे चवळीची उसळ. येस, ही आहे चवळी, याची उसळ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आता याला मी रात्री भिजत ठेवलं नव्हतं, तर जवळजवळ दोन तास झालेले आहेत. गरम पाणी घालून मी भिजत घातलं होतं. जर तुम्हाला अचानकपणे भाजी बनवायची असेल तर तुम्ही या पद्धतीने ट्रिक वापरू शकता की गरम गरम पाणी घालायचं. तर हे बघा, हे चांगले फुगले आहेत, जवळजवळ दोन तासामध्ये मस्त असे फुगलेले आहेत. हे बघा, आता हे पाणी मी काढून घेते आणि स्वच्छ दोन वेळा धुवून घेते. दुसरीकडे मी इथे वाटणासाठी कांदा खोबऱ्याचं वाटण वापरणार आहे आणि त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं आणि हा घेतलेला आहे कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तर हे आपण भाजून घेणार आहोत आणि याचं वाटण आपण बनवणार आहोत. तर सर्वप्रथम मी अगोदर इथे हे चवळी स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी चवळी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे दोन तीन वेळा. तर आता आपण हे कांदा खोबरं भाजायला घेऊया. फ्रेंड्स, पुन्हा एकदा मी तुम्हाला इथे लागणारं साहित्य दाखवते. वाटणासाठी आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं, कांदा उभा चिरून घेतलेला आहे मी इथे. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत आणि आठ ते नऊ लसूण पाकळ्या आहेत आणि आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि लहानसा टोमॅटो घेतलेला आहे. हा आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे.
आता इथे घेतलेली आहे चवळी आणि बाकी आपले मसाले रोजचे लागणार आहेत. तर हे जे खोबरं मी घेतलेलं आहे, खोबरं आणि कांदा यातलं वाटण मी थोडंसंच टाकणार आहे, कारण आपण चवळीची आपली क्वांटिटी किती आहे त्या हिशोबाने टाकणार आहे. बाकी वाटण मी इतर दुसऱ्या भाजीसाठी वापरेन. तर चला तर मग आता अगोदर मी कांदा आणि खोबरं भाजून घेते. इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि आता यावर मी आता घालते तेल. इथे मी तेल घातलं आहे. तेल आपलं छान गरम झालं की त्यामध्ये मी सुरुवातीला खोबरं भाजून घेणार आहे. तुम्ही इथे ओला नारळ पण वापरू शकता, मी इथे सुकं खोबरं वापरते आहे. तर तेल आपलं तापलेलं आहे, आता मी यावर घालते खोबरं. खोबरं आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. हलकासा कलर चेंज झाला की लगेच खोबरं काढून घ्यायचं आणि मग त्या तेलामध्ये कांदा फ्राय करून घ्यायचा. उसळमध्ये एक छोटासा बटाटासुद्धा घालणार आहे मी. तर फ्रेंड्स, इथे आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता हे मी काढून घेते डिशमध्ये. लग्न समारंभामध्ये किंवा अजून कोणता कार्यक्रम असता असतात त्यावेळेस ही चवळीची भाजी महाराष्ट्रीयन लोकांमध्ये आवर्जून बनवली जाते, पाहुणे मंडळी जेव्हा येतात तेव्हा. आता मी यामध्ये कांदा भाजून घेते. कांदासुद्धा छान कुरकुरीत करून घ्यायचा आपल्याला, मस्त फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. कांद्याचा कलर छान असं तांबूस झाला की मग आपण कांदा काढून घेऊया. छान फ्राय करून घ्याय घेऊया कांदा. कांद्यासोबतच आपण इकडे आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे सुद्धा तेलामध्ये फ्राय करायचं.
इथे आपला कांदासुद्धा छान फ्राय झालेला आहे. खूप जास्त नाही आपल्याला भाजायचं आहे, थोडासा हलकासा छान कलर झाला चेंज, मस्त आहे बघा. खूप असा करपवायचा नाही आहे. तर आता हा कांदासुद्धा मी काढून घेते प्लेटमध्ये. तर सुरुवातीला मी इकडे फ्रेंड्स खोबरं मिक्सरला लावून घेणार आहे, कारण की हे मी किसून नाही घेतले, तुकडे करून घेतलेत ना खोबऱ्याचे, त्याच्यामुळे त्याचे तुकडे राहतात. त्यामुळे मग सुरुवातीला मी अगोदर खोबरं लावून घेणार मिक्सरला आणि त्यानंतर मग कांदा लावणार. तर चला अगोदर मी हे खोबरं लावून घेते, नंतर कांदा लावून घेते, असं करून हे वाटण मिक्सरला लावून घेते. तर फ्रेंड्स हे पाहू शकता इथे मी अगोदर खोबरं बारीक करून घेतलं, त्यानंतर आता मी कांदा घातलेला आहे आणि सोबतच मी कोथिंबीरसुद्धा यामध्ये वाटून घेणार आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आणि मग हे वाटण वाटून घेते. तर फ्रेंड्स इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. यातलं अर्धच वाटण मी घेणार आहे भाजीसाठी, आपल्या उसळसाठी. मी हे बनवून ठेवले आहे, हे वाटण मी दुसऱ्या भाजीसाठी पण वापरू शकते. तर चला तर मग अगोदर हे चिरून घेते, मग आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स सर्वप्रथम मी इथे गॅस ऑन करते. त्यामध्ये मी आता ठेवणार आहे कुकर. आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत, झटपट होईल. तर इथे मी गॅस गॅस ऑन केलेला आहे. आता यामध्ये मी तेल घालते गरम व्हायला. तेल घातलेलं आहे. आपलं तेल तापतंय तोपर्यंत मी एक छोटासा बटाटा चिरून घेते. पाहू शकता इथे मी एक छोटासा बटाटा चिरून घेतलेला आहे. आता मी सर्वप्रथम यामध्ये घालणार आहे तेजपत्ती. हे पहा, तेजपत्ती घालते फोडणीला. तेल तापलेलं आहे, त्यानंतर मी घातले तेजपत्ती. त्यानंतर मी आता इथे घालते थोडंसं जिरं. जिरं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर फ्रेंड्स मी ते दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या घालते ठेचून, याने मस्त फ्लेवर येतो फोडणीला. लसूण घातल्यानंतर छान फ्लेवर येतो भाजीला. त्यानंतर मी इथे घालणार आहे कढीपत्ता.
कढीपत्ता नक्की घाला, कारण कढीपत्त्याने एक मस्त फ्लेवर येतो भाजीला. कढीपत्ता घातला आहे. त्यानंतर आता मी इथे घालणार आहे टोमॅटो. यामध्ये मी घालते आता चवीनुसार मीठ. मीठ मी आत्ताच घालते म्हणजे टोमॅटो पण आपले छान सॉफ्ट होतील. चवीनुसार मीठ घालायचे. तर फ्रेंड्स, आता यामध्ये मी सर्व मसाले घालते. सर्वप्रथम मी ते घालते हळद, छोटासा चमचा आहे, हळद घातली आहे. त्यानंतर मी ते घालणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, एकदम छोटा चमचा आहे त्याच्यामुळे मी दीड चमचा घातलेला आहे. त्यानंतर मी आमचा घरचा मालवणी मसाला यामध्ये घालते आहे, छोटा दीड चमचा. तुमची तुम्ही चवळी किती घेतलेली आहे त्या हिशोबाने पण मसाले घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मी इथे घालते गरम मसाला एक चमचा आणि एक चमचा धने जिरे पावडर. तर आता हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये एकदा परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे वाटण. तर फ्रेंड्स, आता मी यामध्ये घालते वाटण. वाटण आपल्याला क्वांटिटीच्या हिशोबाने घालायचं आहे. इथे लहान चार चमचे मी वाटण घातले, पुरे एवढं. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तेलामध्ये छान परतून घ्यायचे वाटण आपल्याला. तर आता फ्रेंड्स हे बघा, तेलामध्ये मी छान परतून घेतले वाटण. आता यामध्ये मी घालणार आहे ही चवळी आणि बटाटा. हे घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान परतून घ्यायचे वाटणासोबत. आणि यामध्ये आपण घालणार आहोत गरम पाणी. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे किटलीमध्ये, तोपर्यंत हे आपण छान परतून घेऊया. तर आता यामध्ये मी घालते गरम पाणी.
तुम्हाला किती पातळ हवं त्या हिशोबाने पाणी घाला तुम्ही. वाव, मस्तच कलर आलाय बघा. असं वाटतंय आत्ताच खाऊ, इतकं छान कलर आलेला आहे बघा. झाकण लावून घेते. पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे. आता आपण याला दोन ते तीन शिट्या काढणार आहोत. तर फ्रेंड्स, इथे मी कुकरची वाफ काढून घेतलेली आहे. तीन शिट्या केलेल्या आहेत मी, हे पहा पाहू शकता. आता मी झाकण खोलून पाहते. हे पहा पाहू शकता आपला बटाटा पण शिजलाय का पाहूया. हे बघा, बटाटा पण शिजलेला आहे मस्त. आता वरून मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि मिक्स करून घेते. पाहू शकता इथे मस्त आपली चवळीची उसळ तयार आहे. वाव, बघा मस्त यमी दिसते ना. बघा कलर बघा, टेक्स्चर बघा भाजीचं. आणि आपली चवळीसुद्धा शिजली आहे छान. हे बघा, तीन शिट्यामध्ये आपली चवळी शिजलेली आहे. रात्री भिजत न घालता चवळी मी फक्त दीड ते दोन तास गरम पाणी घालून भिजत ठेवलेलं बनवण्याच्या दीड दोन तास अगोदर. तर अचानकपणे तुम्हाला जर भाजी कोणती बनवायची असेल कडधान्याची तर तुम्ही पटकन चवळी असेल तुमच्याकडे तर चवळी बनवू शकता. चला तर मग आता ही मी प्लेटमध्ये सर्व करते.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही चवळीची उसळची रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. लग्न समारंभामध्ये, मराठी कार्यक्रमामध्ये आवर्जून केली जाते महाराष्ट्रीयन्समध्ये ही चवळीची उसळ. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर माझ्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की पहा माझ्या या पद्धतीने चवळीची उसळ बनवून एकदा नक्कीच पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग बाय, टेक केअर.